तुम्ही भेटाय का भेटाय तुम्ही? काय होणार आहे? तुम्ही काय म्हणजे पारतंत्र्यात आहे का अजून? एकोणीशे सत्तेचाळीस पहिलं राहताय का तुम्ही अजून? म्हणजे इथं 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 आता ही सगळी माझी मित्रच आहे इथं थांबलेली. इकडे पलीकडे मग आमचं घर आहे कांबळ्यांचं, पलीकडे इकडे घर आहे, इकडे आमच्या आत्यांचं दुकान आहे. ही सगळे की व्यवस्थित बोलत नाही इथून आता जाता का तर त्याला कळेल म्हणजे आहेत आपल्या बरोबर, पण व्यवस्थित जे आधी आधीचं जे रिलेशन होतं काय झालंय तुम्हाला? आणि कुणाला भेटाय? अरे अशा व्यक्तीला भेटाय तुम्ही. मी स्वतः वकील आहे, बाबा वकील आहे. आम्ही ठरवलं तर उद्या आत घालू तुमच्यासाठी उद्या. फक्त आम्ही काय करतोय की बाबासाहेबांनी त्याला आपल्याला अधिकार एखाद्या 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 लोक आणायला व्यवस्थित खेळीमेळीने इलेक्शन झालं पाहिजे म्हणून आम्ही शांत आहे. आणि त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचवावा की एका जरी महिलाला एका जरी माणसाला धमकी दिली याच्या पुढं तर हायगाय केली जाणार नाही. महाराज साहेब करताल ती करताल, पण पहिल्यांदा मी आत घालीन. मी स्वतः वकील आहे. ही याच्या पुढे दादागिरी चालणार नाही, धमकी चालणार नाही. कुणी असू द्या, मी जरी आलो पुढं मला आलो निवडून मी धमकी द्यायला लागलो तिथं या मला सडका तिथं तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय, लढून दिलंय बाबासाहेबांनी. हे असलं आता चालणार नाही. महाराज साहेब स्वतः इथं येतात, विशुबाबा विशुबा येतात. तुम्ही किती वेळा आला इथं? इतक्या वेळा आल्या. त्यांचं एकच म्हणणं आहे, अरे बाबा झालं झालं, आम्ही त्यांना कधी पणा दिली नाही, आम्ही कधी त्यांना सांगितलं नाही की ह्या गोष्टी करा. ते त्यांच्या त्यांच्या म्हणण्याने केली. त्यांना तुमच्यावरती दडपशाही पाहिजे होती. ही हुकुमशाही पहिल्यापासून चालत आली. आता बास की बाबा. अरे पोरं आता माझ्या बरोबरची मित्र मोठी झाल्यात, ती पण अजून तशीच. आधी लहानपणापासून आम्ही इथं खेळतोय, व्यवस्थित होती. आता आली की भ्यायलाच लागल्यात. अरे नाही ह्यो असं म्हणेल, तो तसं म्हणेल, दादा असं म्हणेल. अरे काय दादा पादा कोण काय हा? कायद्यासमोर कोण आहे? आहेत का महाराज कायद्यासमोर कोण? कोणी काय नाही. तुम्हाला स्वातंत्र्य आहे, बिंदास कोणाबरोबर फिरायचंय फिरा. आपल्या विरोधी असू दे, आपल्या गटातला असू दे, कोणाबरोबर फिरा, कोणाबरोबर खायला जा. तुम्हाला बिंदास मोकळी काय. तुम्ही विचार करू नका ह्यो काय म्हणल तो काय. धरून बाईट दिल्या जातात महिलांना की बाबा महिला दिसली की ही बाईट दिन माझ्या बरोबर माझ्याबद्दल चांगलं बोल ही. आणि नंतर त्याच महिलांना सांगतात की बाबा महिलांना कळतच की आता महिला पण कसं आहे की बाबा नको भांडण, ही आपली सगळी मित्रमंडळी नको भांडण कशाला जाऊ दे हो बाबा. पण गैरवापरच करतात. जिथं तिथं धमकी, जिथं तिथं दहशत. अरे बस आता इलेक्शन होत राहील. मला एवढंच सांगणं आहे माझं की ह्या सगळ्या गोष्टी होत राहत्याल. तुम्ही तुमचं स्वातंत्र्य गमवू नका. तुम्ही तुमच्या स्वतंत्र मनानं बुद्धीनं विचार करून ती जे काही बटन दाबायचंय, मी आलो महाराज साहेब आल्यात धनुष्यबाण, ही तुम्हाला जी योग्य वाटेल तुम्हाला जी योग्य वाटेल ती दाबा. आम्ही का आलोय तर आम्हाला माहित आहे, जर आम्ही इथं असलो तर आम्ही तुमच्या जे काही समस्या असतील, महाराज साहेब आहेत, आणि बाबा आहेत, विशोबा आहेत, बाबा आहेत, ही जी काही समस्या असतील ती शंभर टक्के सॉल्व्ह करू. पण तुम्हाला अजून विश्वास देतो ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील. आमचं तर जाऊ द्या, आम्ही उमेदवार आहे. स्वतः महाराज साहेब विशुबाळांनी घर केलं इथं, पेठ म्हणजे घर झालंय त्यांचं, इतक्या वेळा आल्यात म्हणजे लिटरली घर झालंय त्यांचं.
त्यांचंच घर आहे, त्यांचंच घर आहे.
म्हणजे तिथं जाऊ मी मला मला कमी ओळखतात विश्वास जास्त ओळखायला लागतात असं झालंय. तिथे जा तिथे म्हणजे एवढं हक्काचं की जाऊन तिथं जेवणार, खाणार, पिणार, एवढं झालंय त्यांचं. आम्ही उमेदवार नावाला आहे, तुम्ही सांग, तुम्हाला सांगतो हीच उमेदवार आहे, ही तुमचं काम करणार. इथं कोण कोणाला इथं हटवायला आलं नाही. म्हणून महाराज साहेबांनी आग्रहाने करून घेतलं की बाबा माझी माणसं भीमनगरमध्ये म्हणलं जातं ना की उठू, ही करू, ती करू, काय होणार नाही. महाराज साहेब स्वतः आल्यात, महाराज साहेब स्वतः तुम्हाला सांगतात की मंगेश काकडे हेल्थ क्लब, काय संबंध आहे मंगेश काकडे हेल्थ क्लबचा? ती बनवली गणेश साहेबांना, ती महाराज साहेबांच्या कृपेतून झाली महाराज साहेब ती जिम. म्हणलं जातं की बाबा काय म्हणलं जातं, मी मी विरोध लावला, काय संबंध आहे विरोध लावायचा? मी स्वतः तिथे जिम केली. माझं ही म्हणणं होतं की दोन दोन जिम मंजूर झाल्या ना, एक तिकडे झाली, एक इकडे. इकडची जिम कुठं आहे? तिथलंच अर्ध सामान जर इथं आणत असेल तर मग इथली जिम कुठं आहे? हे तुम्ही विचार केलाय का? कोणतरी काहीतरी आपलं टाकतंय, पिना टाकतंय की बाबा हे जिमला आडवं लावतो, हे बाहेरचा आहे. काय नाही, त्यांना तात्पुरतं इलेक्शन जिंकायचंय. त्याच्यानंतर तुम्हालाही माहित आहे, चांगला अनुभव आहे की कसं बोललं जातं, काय केलं जातं, धमकी दे. इथे येता येता त्या प्रचारात आपण बाबा आपण होतो, घर खाली गेले रस्त्यावर आहे, आपण आपण वाकून गेलो ना तिथं खाली, घर खाली रस्त्यावर, आणि म्हणतात आम्ही डेव्हलपमेंट केली. आणि यांनी तुमच्याकडे दिलं ना सगळं, तुमची जबाबदारी आहे ना उमेदवार म्हणून की बाबा इथलं व्यवस्थित करायचं. ही अशी पद्धत असते होय, घरात रस्त्यावर, ही कुठली पद्धत आहे?
जिमचं निम्म सामान मामाच्या घरीच आहे.
हा, ही या आपल्या मंगेश काकडे हेल्थ क्लब, पहिलवान मंगेश काकडे हेल्थ क्लबच्या जिमचं सामान तिकडे त्यांच्या घरी, हा काय संबंध आहे? मी ही म्हणेन की गणेश साहेबांनी केली ना, तर गणेश साहेब आता तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे गणेश साहेब, त्यांचं नाव द्या जिमला, का देऊ शकत नाही त्यांचं नाव? अजून एक नवीन जिम आणू तिथं. पण ही सगळ्यात महत्वाचं ही आहे की तुम्ही स्वतंत्र मनानं वागायला शिका, बिंदास कोणाबरोबर फिरा. मी म्हणतोय माझ्या अपोजिट वाल्यांबरोबर फिरा, पण फिरा, बिंदास फिरा, मला त्याच्यातच आनंद आहे. पण ही असलं बंद करा, ही दहशत घेणं बंद करा. आणि आता ह्याच्या पुढे ही दहशत माजून देणार नाही, याची ग्वाही आम्ही देतोय. इथे स्वतः बाबा आहेत, महाराज साहेब आहेत, ती तर देतीलच, पण मी एक वकील म्हणून, बाबा एक वकील म्हणून याची ग्वाही देतोय की तुमच्यावरती दहशत करून देणार नाही, पण त्याच्यासाठी आम्हाला तुमची साथ पाहिजे.